नमस्कार मंडळी, संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. एकवीस जुलैला हे अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि एकवीस ऑगस्ट पर्यंत या अधिवेशनात कामकाज काय झालं तर सर्वाधिक गोंधळ हा विरोधी पक्षांच्या खासदारांनी घातलेला आहे आणि त्यामुळे संसदेचं कामकाज जे अपेक्षेप्रमाणे चालायला पाहिजे, या संसदेमध्ये विविध विधेयकांवर चर्चा व्हायला पाहिजे. जर सरकारकडून आणलेल्या विधेयकात काही त्रुटी असतील तर त्याबद्दल सरकारला धारेवर धरायला पाहिजे. जनतेला अनुरूप अशा सुधारणा त्या विधेयकामध्ये केल्या पाहिजेत. ही कामं होणं अपेक्षित आहे. पण नुसता गोंधळ होतोय आणि हा गोंधळ अर्थातच विरोधी पक्षांकडून घातला जातोय. हा गोंधळ इतका शिगेला पोचला की सरते शेवटी गृहमंत्री amitshah जे पहिल्या बाकावर बसायचे ते उठून तिसऱ्या बाकावर गेले. कारण हे जे विरोधक आहेत ते विधेयक फाडणं, ते amitshahच्या अंगावर टाकणं इथपासून सगळ्या कृती करून झालेल्या आहेत. ज्या वेळेस पंतप्रधान narendramodi सभागृहात बोलतात, गृहमंत्री amitshah सभागृहात बोलतात, त्यावेळेस एटिकेट्स म्हणून एक नियम म्हणून विरोधकांनी ऐकून घ्यायचं असतं, पण विरोधक ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. ते सातत्याने गोंधळ घालतायत आणि गोंधळ घालून संसदेचं कामकाज बंद पडतायत. अशा वेळेस दीव दमण येथील खासदार उमेश पटेल यांनी एक अनोखा आंदोलन यासाठी केलं. त्यांनी एक फलक घेतला आणि संसदेच्या आवारात काही घोषणा दिल्या. या उमेश पटेल यांचं म्हणणं आहे की हे जे संसदेचं कामकाज हे तहकूब होतोय, तिथे गोंधळ घातला जातोय, त्याबद्दल खासदारांच्या खिशातून पैसे घ्या. लोकांनी का आपल्या करातून यांना पैसे द्यायचे? जर लोकांनी या खासदारांना निवडून दिलेलं आहे तर त्यांचं हे काम आहे की संसदेत त्यांनी विविध विधेयकांवर, देशहिताच्या मुद्द्यावर, गोरगरीब जनतेच्या मुद्द्यावर चर्चा करायला पाहिजे. संसदेचं सभागृह किंवा अन्य काही जी सभागृह आहेत ही चर्चेसाठी असतात, त्या चर्चेतून मार्ग काढण्यासाठी असतात. पण जर गोंधळ घातला जात असेल तर त्याची जबाबदारी ही खासदारांवर आहे. या खासदारांना सभागृहात काही नियमांतर्गत संरक्षण जरी मिळत असलं तरी सरते शेवटी हे खासदार हे जनतेला जबाबदार आहेत आणि त्या जनतेचा पैसा हे खासदार गोंधळ घालून व्यर्थ घालवतायत. मग अशा वेळेस या खासदारांच्या खिशातून हा अधिवेशनाचा खर्च का घेतला गेला नाही पाहिजे? अगदी योग्य मुद्दा आहे मित्रांनो.
या उमेश पटेल यांच्या आंदोलनाकडे फारसं लोकांचं लक्ष गेलं नाही, पण त्यांनी मुद्दा व्यवस्थित मांडलाय आणि तो मुद्दा असा की या अधिवेशनाचा खर्च हा खासदारांच्या पगारातून घ्या आणि त्यात चुकीचं असं काहीच नाही. उलट मी तर म्हणेन भारतातील जनतेने आता रस्त्यावर येऊन ही मागणी करायला पाहिजे की जे जे खासदार गोंधळ घालतायत, ओरडतायत, त्यांच्याकडून या अधिवेशनाचा खर्च हा घेतला गेला पाहिजे. या खासदारांना सभागृहात जे संरक्षण असतं ते संरक्षण जनतेसाठी असतं मित्रांनो, ना की यांचं राजकारण चालवण्यासाठी आहे. पण त्या लिबर्टीचा, त्या स्वातंत्र्याचा फायदा घेऊन ही लोक स्वतःचा इतकंच नाही मित्रांनो, तर आंतरराष्ट्रीय कटाचा अजेंडा राबवत असतील तर अशा खासदारांवर बंदी ही आणलीच गेली पाहिजे. आणि इतकंच नाही तर अशा खासदारांच्या खिशातून संसदेच्या अधिवेशनाचा खर्च हा केलाच गेला पाहिजे आणि त्यासाठी जनतेने आता पुढाकार घेणं गरजेचं आहे, कारण हे वारंवार होत आहे मित्रांनो, वारंवार होत आहे. पुन्हा हे विरोधक जे संसदेमध्ये गोंधळ घालतात, मग अगदी राहुल गांधी असतील किंवा अन्य असतील, हे कशाच्या अंतर्गत असा विरोध गोंधळ घालतायत? तर तुमच्या लक्षात असेल की कुठेतरी ज्या वेळेस अधिवेशन सुरू होतं त्यावेळेस त्याच्या अगोदर दोन तीन दिवस अगोदर कुठेतरी चुकीचा खोटा मुद्दा काढला जातो. मग वोट चोरी असेल किंवा अन्य मुद्दे असतील, ऑपरेशन सिंदूर असेल, हे मुद्दे खोटे असतात आणि ते कालांतराने सिद्ध झालेले आहेत. मग असे खोटे मुद्दे अधिवेशनाच्या काळात उचलून त्याद्वारे गोंधळ घालणं हा आंतरराष्ट्रीय कटाचा भाग असू शकतो, किंबहुना मी म्हणेन तो आहे, ज्या जेणेकरून या देशात अनागोंदी मांदे माजेल. इतकंच नाही तर या जनता या देशाची जनता त्राही त्राही होईल यासाठी हे सगळं चाललेलं आहे. हे जर एक भाजीवाला, एक टॅक्सीवाला बोलत असेल, मित्रांनो हो बोलतात, मी त्यांच्याशी बोललेलो आहे आणि तेही आता हे सांगायला लागलेत की हो हा आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे. आणि हे जर ती मंडळी सांगत असतील तर जनतेला काही माहित नाही, जनता कानावर हात आणि डोळ्यांवर हात ठेवून बसली असं जर कोणाचा गैरसमज असेल तर तो चुकीचा आहे. जनतेला सगळं कळतंय आणि जनता याचा हिशोब मागणार आहे. आणि मग सरते शेवटी हिशोब काय असेल की देशात विरोधी पक्षच नको, या निर्णयाप्रत जर देशातील जनता गेली तर ते भारतीय लोकशाहीला फार विघातक असं होऊ शकतं, विघातक होऊ शकतं. मंडळी, काही वर्षांपूर्वी देशात लोकशाही हवी की हुकुमशाही हवी असा एक सर्वे झाला होता, मला वाटतं एक दोन वर्षांपूर्वी. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की त्या सर्वेमध्ये सुमारे साठ टक्के लोकांनी सांगितलं होतं की नाही, चांगली हुकुमशाही हवी. आता हे कशाचं प्रतीक आहे मित्रांनो? जनता हे सगळं बघते. ज्या ठिकाणी हे खासदार बोलणं अपेक्षित आहे, चर्चा करणं अपेक्षित आहे, त्या ठिकाणी हे खासदार आंतरराष्ट्रीय कटाचा भाग बनून जर गोंधळ घालत असतील तर ही महाभयंकर घटना आहे आणि ती जनता पाहते. आणि म्हणूनच जनता या निष्कर्षाप्रत पोचली की नको आम्हाला अशी लोकशाही, त्यापेक्षा चांगली हुकुमशाही चालेल, जिथे आमच्या पैशा पैसा हा असा व्यर्थ होणार नाही, खर्च होणार नाही. आणि तेच आज संसदेत चाललेलं आहे मित्रांनो, तेच आज संसदेत चाललेलं आहे. हे सगळं होत असताना मंडळी, या हे जे अधिवेशन आता सुरू आहे याच्यामध्ये लोकसभेत बारा तर सॉरी हा लोकसभेत बारा तर राज्यसभेत पंधरा विधेयक ही संमत झाली. एक दोन मिनिटं फक्त चर्चा झाली मित्रांनो, ती फार मुश्किलीने. गोंधळात ही विधेयक संमत झाली. त्याच्यामध्ये आयकर विभागाचं किंवा आयकर खात्याचं सहाशे पानांचं विधेयक होतं, केवळ तीस सेकंदात ते पारित झालं. इतकं मोठं विधेयक, सहाशे पानांचं विधेयक तीस सेकंदात, काहीतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ऑनलाईन गेमिंगचं विधेयक होतं, तेही असं गोंधळात पास झालं. ऑनलाईन गेमिंग हा किती महत्वाचा मुद्दा आहे. अनेकाचे संसार या ऑनलाईन गेमिंगमुळे उद्ध्वस्त झालेले आहेत. त्याच्यावर खासदारांनी चर्चा करायला नको, तो सर्वसामान्य लोकांचा मुद्दा आहे मित्रांनो. पण चर्चा झाली नाही. का? कारण जो सत्तेच्या बाहेर आहे त्याला सत्ता हवी आहे आणि मग देशाच्या शत्रूंना हाताशी धरून का होईना आम्ही सत्ता घेणार या निष्कर्षाप्रत तो पोचलाय. पण देशाची जनता दूधखुळी नाहीये मित्रांनो, तुम्ही आम्ही दूधखुळे नाही आहोत. आपण हे सगळं जाणतो आणि योग्य वेळी योग्य ठिकाणी त्याचं प्रत्युत्तर देणं ही आपण जाणतो. हे आता दाखवून देण्याची वेळ आली आहे. विचार करा मित्रांनो. तुर्तास मी इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.